C Marathi, चर्चाही होणारच.
मुलांनी विद्वान न बनता विद्यावान बनलं पाहिजे, सौ अनिता गभाले यांचं वक्तव्य. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गोष्टींसोबतच शिक्षण ही सुद्धा मूलभूत गरज बनली आहे. दैनंदिन जीवनातील सर्व गोष्टी योग्यरित्या आत्मसात करण्यासाठी शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षण न घेता विद्वान बनणाऱ्यांची संख्या फार मोठी होते, त्यामुळे त्याचा दृश्य परिणाम समाजाला भोगावा लागतोय. त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं काळाची गरज बनली आहे. याकरता मुलांनी आतापासूनच योग्य शिक्षण घेऊन विद्वान बनलं पाहिजे, असं मत थोर विचारवंत व यशस्वी उद्योजिका सौ अनिता रा गभाले यांनी सहारा फाउंडेशनच्या वतीनं इयत्ता दहावी, बारावी व उच्च शिक्षण घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या प्रेरणा सन्मान गौरव कार्यक्रमात बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की जीवनात शिक्षण एक महत्त्वाचा घटक असून या माध्यमातून काय योग्य काय अयोग्य हे समजलं जातं, तसेच समाजामध्ये प्रतिष्ठा मान सन्मान मिळतो, यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील होते. ते आपल्या भाषणात म्हणाले की आजच्या पिढीनं शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. शिक्षण ही मूलभूत गरज बनले. शिक्षण योग्य असेल तर आपण जीवनात योग्य प्रकारे जगू शकतो, इतरांना चांगल्या पद्धतीनं जगण्याचं मार्गदर्शन करू शकतो. तसेच सहारा फाउंडेशन गेली पंधरा वर्ष सातत्यानं सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना शालेय मार्गदर्शन तसंच त्यांना लागणारे शालेय वस्तू देऊन त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली जाते, हे कौतुकास्पद आहे, असं पी एम पाटील म्हणाले. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना हातकणंगले तालुक्याचे अध्यक्ष अविनाश बनगे यांनी सामाजिक व इतर सर्व क्षेत्रात काम करत असताना सातत्य ठेवून सहारा फाउंडेशन सामाजिक बांधिलकी जोपासते. त्यांचं कार्य शासकीय दरबारी नोंद घेण्यासारखं आहे. येणाऱ्या काळात शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार मेळावा घेऊन रिकाम्या हाताला काम देण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी माजी सभापती सौ रेश्मा संधी, माजी सरपंच मधुकर मनेरी, उपसरपंच सुधीर लिगाडे यांची भाषणं झाली. कार्यक्रमास कबनूर ग्रामपंचायत सदस्य सौ वैशाली कदम, सदस्य समीर जमादार, शकीला मुजावर, शबाना शेख, नसरुद्दीन संधी, प्रकाश केनी, सतीश चव्हाण, गौस बागशाही, राजू मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक श्री पापालाल संधी, सूत्रसंचालन उमेश जाधव, आभार विजय देसाई यांनी मानले. शालेय विद्यार्थी आपलं मनोगत व्यक्त करताना भावनिक झाले. इतर अनेक पालकांना देखील रडू आवरलं नाही. त्यावेळी संपूर्ण कार्यालयात अनेक मिनिटं भावनिक वातावरण पसरलं होतं. विनोद शिंगे, कुंभोज.